नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना सिबिलची अट न घालता कर्ज वाटप करा, तसे न करणाऱ्या बँकावर यापूर्वीच FIR देखील दाखल केले होते हे लक्षात ठेवा, असा सज्जड दम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी बँकांना दिला आहे. 2025-26 मध्ये 44 लाख कोटी रुपयाच्या कर्ज पत पुरवठा आराखड्यास मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. सिबिल म्हणजे कर्ज परतफेडीचे मानांकन. हे मानांकन जास्त असेल म्हणजे कर्ज परतफेडीची क्षमता अधिक असेल तरच बँका शेतकऱ्यांना कृषी कर्ज वाटप करतात, अन्यथा अडवणूक करतात, अशा अनेक तक्रारी आहेत. फडणवीस यांनी या अडवणुकीची बैठकीत गंभीर दखल घेतली आहे. ते म्हणाले की सिबिल अहवाल मागू नका असे वारंवार सांगितले तरीही मागितले जाते, त्यावर आजच्या बैठकीत तातडीने तोडगा काढा. हा विषय तुम्हाला गांभीर्याने घ्यावाच लागेल. एखाद्या बँकेची शाखा सिबिल मागत असेल तर कारवाई केलीच जाईल, असे फडणवीस यांनी बजावले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की कृषी कर्ज पुरवठ्याचा विषय बँकांनी गांभीर्याने घ्यावा, तसेच कर्ज पुरवठ्याचे 100% उद्दिष्ट पूर्ण करावे. उद्योजकांना, विशेषतः महिला उद्योजकांना बँकांनी सहकार्य करावे. महामुंबई क्षेत्रातही कर्ज पुरवठा वाढवण्यावर भर द्यावा, असे शिंदे म्हणाले. हवामान विभागाने यंदा चांगल्या पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे, त्यामुळे पीक चांगले येणार आहे. चांगला पाऊस झाला की कृषी विकास दर चांगला असतो, याचा लाभ बँकांनी घ्यावा आणि शेतकऱ्यांनाही द्यावा. कृषी क्षेत्रामध्ये सध्या गुंतवणूक धोरण राबविण्यात येत आहे, त्यामध्ये बँकांची भूमिका महत्त्वाची असून त्यांनी या गुंतवणुकीत सहभागी व्हावे, असे मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्राची 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था होण्यामध्ये बँकांची भूमिका महत्त्वाची आहे. बँकांनी आणि शासनाने मिळून MSMEच्या केंद्र आणि राज्याच्या योजनांचा लाभ लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी एकत्र प्रयत्न करणे गरजेचे आहे, असेही मुख्यमंत्री म्हणाले. धन्यवाद.